Hello, good morning and welcome back to my new vlog. चला, आज आहे सॅटरडे. सॅटरडेला म्हणजे तसंही एंजलला चार दिवस सुट्टीच आहे, उद्या पण सुट्टीच आहे. तर ती गेलेली आहे ट्युशनला आणि आम्ही आता रेडी होतो आहे, कारण की चाललेलो आहे. आजीने शिफ्टिंग केलेली आहे, तर नाही बंद नाही केले मी. तर मग आम्ही तिकडे चाललेलो आहे रूमवरती. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडते आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता जेवण वगैरे करते. सकाळची सगळी सगळी कामं आवरून घेतलेली आहेत आणि आता निघायची वेळ झालेली आहे. निघायच्या वेळेसच बरोबर पाऊस आलेला आहे आमचा, बघू शकता तुम्ही बाहेर पाऊस लागलेला आहे. आता बघू, आता जेवण वगैरे करू आणि मग निघूयात. एंजल येईल आता ट्युशनहून, मम्मी गेलेली ट्युशनला आणायला. काय बोलताय?
लवकर लवकर मिश्का कुठे चालली?
बाय बाय बाय, आम्ही चाललो.
Bye bye.
चालला मी
त्यांची तुझा रेनकोट तुझ्या बॅगेत टाकू का मी?
हा,
तिला जड होईल ना बॅग असं,
इथे हलका असते ना बॅग, जड हो जाएगा उसका.
तिला घ्यायला जड होईल ना, बाकी नाही. ती बघ मिश्का, मिश्का झोपीला आली आहे मिश्का इकडे.
मिश्का
टाका जरा तिच्या बॅगेत बॉटल.
मिश्का आरशात दिसते. हॅलो मिश्की.
हे खोल.
बाबू बाय कर, बाय.
बाय बाय कर, बाय कर, बाय कर. ए पिया, हे कंच खोलायचं आहे बघ ना.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling, On top of the world. Dangerous times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world. Flying, get on board. We're smiling.
आता ट्रेन उतर उतरणार आहे आम्ही आता ट्रेनमधून. तर परत ब्लॉग कंटिन्यू करते मी. आम्ही पोहोचलो ट्रेनमध्ये. बाबूने त्रास नाही दिला तिला, ॲक्च्युली झोप आलेली ना, त्याच्यामुळे ती हे करत होती. इथे बघा, ही रूम आहे वाटतं आजीची. मला अजून नाही माहिती, ते खालीच आहे, पण मी ओळखलं, बहुतेक हीच असेल. आणि इथे काम सुरू आहे सर्व. हां हां एक मिनटं. अजून ना ही बिल्डिंग बनते, म्हणजे अजून काम सुरू आहे ह्याचं. तर त्यांनी आता इथे शिफ्ट झालेले आहेत. आम्ही पण पहिल्यांदाच आलेलो आहे. चला आता टाळा वगैरे उघडून थोडंसं बसतो, आराम करतो, मग ब्लॉग कंटिन्यू करते मी. बाय. संध्याकाळी रिटर्न आम्ही आमच्या घरी, है ना. आणि उद्या एंजलचे पप्पा येणार आहेत, मग एंजल जाम खुश आहे, खुश आहे खुश. तिचे पप्पा पण नाही आहेत आणि मग मम्मी पण इथे येणार होते पूर्ण दिवस. मग आम्ही एंजलला घेऊन जायला बोलत होते ते. मग आम्ही दोघी काय करू, मग मम्मी बोलली चला तुम्ही दोघे पण, म्हणून मग आम्ही पण आलो की रूम पण बघून होईल आणि घरी पण कोणी नाही तर आम्हाला पण बोर नाही होणार. नुसते पप्पाच आहे, पप्पा पण कामाला होते. मग म्हटलं आपणच थोडंसं फिरून येऊया. चला आता टाळा वगैरे उघडतो आणि जातो, थोडा आराम करतो. चावी घेऊन ये जा, आईला विचार चावी कुठे. घरामध्ये चेंज वगैरे करून घेतले बघा. अजून नवीन बिल्डिंग आहे ना, त्याच्यामुळे सर्व काम पेंडिंग आहे यांचं, पण मोठी आहे, मस्त मिळाले रूम. नाही बघा इकडे किचन आहे, किचन आहे. त्या दिवशी मम्मी आलेले तर मांडणी वगैरे लावून गेलेले, मागे दिसत असेल तुम्हाला.
हे काय बल्ब लाने का था एक
बल्ब नाही आणलं, विसरलेत ते.
देख के आएंगे.
आणि किचन पण मस्त आहे. थोडंसं सामान सेट करून गेलेले त्या दिवशी ते. चल थोडंसं आम्ही पण आता पहिल्यांदा बसून.
नहीं नच्ची लाने काय
हे बघा हिचं काय सुरू आहे.
वो उसमें है ना
आल्या आल्या पहिले मला ऑरेंज लिपस्टिक
बाबू
वो थैली है ना,
मिळली.
दुसऱ्यांचे ठेवून दे, बाबू
तूने लाई है.
देखो, आल्या आल्या मला ऑरेंज लिपस्टिक
झोपलेली आहे मागे. दुसऱ्यांचे ठेवून दे.
मी घेतली.
खूप मस्त झालेलं आहे आणि आता वातावरण छान झालेलं आहे, म्हणजे आता पाऊस येणार आहे जोरात. तर पहिल्यांदा तर आमची चहा, चहाशिवाय काही काम नाही, चहा ठेवलेली आहे आणि मग चहा पिऊन बाकीची कामं आवरून घेतो. पण रेंट कमी आहे त्याच्यामुळे छान आहे रूम पण आणि भारी आहे, मस्त, मला आवडलं. साखर द्या आजी. बाबू बघा कसे झोपले, उठली की सुरू होईल तिचं सगळं.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times, don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world. Flying, get on board. We're smiling on top of the world.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of.
इकडे. मग आता आजी हळूहळू करतील. आणि त्याच्यात बाबूला आलेला आहे ताप आमचा. हा आहे बघा, ताप आला मिष्का, तापले खूप. आणि बाहेरचं वातावरण तर मस्त, जोरदार पाऊस आलेला आहे. आणि एंजू गेलेली आहे खाली सामान आणायला. आता आल्यावरती आपण आल्यावरती बघूया. तिचं नवीन एरिया आहे ना, तर ती घाबरली थोडीशी बाहेर जायला, तर फोन करून रडत होती. आजी बरोबर गेली आहे सामान आणायला. इथून बाहेरचं खूप मस्त वाटतं मला ना, खूप आवडलं हे. चला आता अर्ध काम तर आमचं ऑलमोस्ट झालेलं आहे, बाकीचं थोडं थोडं होऊन देऊया. भात पण मी लावून घेतला म्हणजे संध्याकाळसाठी, कारण आम्हाला रिटर्न पण घरी जायचं ना, तर जेवण इथूनच करून जाऊ आम्ही. दीदीला आवाज देते, दे दीदीला आवाज दे. हे बघा बाबूची तब्येतच डाऊन झाली, पप्पा नाहीये तर ताप आलाय भरपूर. येताना तर नव्हता, पण आता इथे येऊन सडनली ना खूप तापली आहे. तिला औषध मागावं लागेल आता. इथे तर आहे ना औषध, मेडिकलने मागवलंय, बघू मग घरी गेल्यावरती. मिष्का काय करते? मिष्का, मिष्काला आता जरा बरं वाटते म्हणून खेळते. पहिल्यांदा नवीन नवीन दिसत होतं ना, त्याच्यामुळे पडली. मिष्का काय खाते सकाळीला, काय खाते ही, काय खाते, काय खाते? कागद नाहीये, ती खेळणीची खिडकी आहे. आणि हे बघा हिचं कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये घुसून बसायचं. आणि आज जेवणामध्ये मी बनवलं आहे, मीच बनवलंय चिकन आणि रस्सा चिकनचा, हे बघा. आणि भात केलेला आहे. भात तर दुपारीच घातलेला, भात केलेला आहे. अजूनही थोडीशी मॅगी इकडे पडली, चला जाऊन द्या. चला, जेवण वगैरे मी रेडी करून घेतलेले आहे. हां, आणि चिकनची भाजी बनवलेली. प्लीज माझ्या चॅनेलवरती चेकआउट करू शकता तुम्ही. हाय करा आजी. आज इथे आलेलो म्हणून पटकन लवकरच जेवण बनवून पण झालेलं आहे. आणि आज लवकर जेवलो पण आम्ही, एवढ्या लवकर जेवत तर नाही. बाबू झोपली, बाबू आहे ना पडलेली ना, थोडंसं इथे टेंगूळ आलं तिला, तर ना झोपून गेली ती. तब्येत पण बरी नाही आहे ना तिची. चला, आणि दीदीने पण इकडे शिफ्टिंग केले, पण त्यांचं सामान यायला, टेम्पो वगैरे यायला ना थोडा लेट झाला ना, त्याच्यामुळे त्यांना आत्ता म्हणजे आत्ताशी इथे पोहोचले. आता ते डायरेक्ट त्यांच्या घरी जातील, मग सगळं सामान वगैरे सेट करतील. आजीचं तर ऑलमोस्ट आम्ही अर्धं केलेलं आहे, तर आता थोड्या वेळात आम्ही निघून जाऊ. मग हळूहळू तर त्यांचं मग सेट करून टाकतील. चला, आता थोड्या वेळात आम्ही घरी जायला निघू. आता त्या येतील इथे, मग त्यांना भेटून मग आम्ही घरी जाणार. चला, तो थोड्या वेळात परत भेटते मी तुम्हाला. आत्ताच आम्ही घरी पोहोचलो. बाकीचं काही शूट नाही केलं तिथून येताना, कारण ना तिकडे लाईट गेलेली आणि त्याच्यामुळे पूर्ण अंधार झालेला. बाबू पण झोपलेली, उठल्या अंधारामध्येच उठली तर खूप रडली. मग त्याच्यामुळे आम्ही पटकन निघालो. आणि मग लकीली आम्ही जसं स्टेशनवर पोहोचलो तशी पटकन ट्रेन पण तिथेच उभी होती. मग लगेच बसलो आणि आलो आणि पटकन घरी पण आलो निघून. आणि चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्याचा ब्लॉग नक्की बघायला विसरू नका, कारण पाच दिवसांनी एंजलचे पप्पा येणार आहेत, तर मुलींचे रिॲक्शन काय असतील ते नक्की बघा. आणि माझा ब्लॉग असाच बघत राहा. आवडला असेल तर लाईक करा. चला तर बाय, गुड नाईट. आता ब्लॉग एंड होत आहे.